नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण रोगर या कीटकनाशकाविषयी माहिती बघणार आहोत. तर रोगरमध्ये आपल्याला जर घटक बघायला गेलं तर याच्यामध्ये डायमिथॉइट आपल्याला तीस टक्के ई सी फॉर्म्युलेशनमध्ये बघायला मिळतो. तर मित्रांनो, ह्या घटकाची जर कार्यपद्धत जर बघितली तर हे किडींच्या मज्जासंस्थेवर व्यत्यय आणते आणि शेवटी पक्षघात होऊन किडींचा मृत्यू होत असतो. ही त्याची कार्यपद्धती विविध प्रकारच्या किडींवर प्रभावी नियंत्रण आपल्याला प्रदान करत असते. तर आपल्याला मार्केटमध्ये अनेक प्रकारचे ह्याच कंटेंटचे उत्पादनं आपल्याला मार्केटमध्ये बघायला मिळतात. त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. याच्यामध्ये आपल्याला सिस्ट्रॉनिक्सचं सिस्टोगोर म्हणून आपल्याला उत्पादन बघायला मिळतं. त्यानंतर आपल्याला टाटा रॅलीचं आपल्याला टॉपगोर या नावाने उत्पादन बघायला मिळतं. वायझर्टचं विगॉर नावाने उत्पादन आपल्याला मार्केटमध्ये बघायला मिळतं. तसंच अजून पण बऱ्याचपैकी अनेक प्रकारचे आपल्याला प्रोडक्ट ह्याच कंटेंटचे आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध आहे. तर यामध्ये तुम्हाला खात्रीशीर तुम्ही कोणत्या पण उत्पादनाचा वापर करू शकता. पण आज आपण एफ एम सीच्या रोगर या कीटकनाशकाविषयी, जे की त्याच कंटेंटचे डायमेथॉइड तीस टक्केचे, आपण त्याच्याविषयी आज सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, याची जर आपण जर संरचना रासायनिक घटक याच्यामध्ये डायमेथॉइड तीस टक्के हे एक शक्तिशाली रासायनिक संरचना आहे आणि विविध प्रकारच्या पिकांमध्ये किडींचे प्रभावीपणे सामना करण्यासाठी तसेच मजबूत पीक संरक्षण आणि उत्पादन वाढ सुनिश्चित करण्यासाठी हे तयार केलेले आहे. तर याची जर आपण वैशिष्ट्य आणि फायदे जर बघायला गेलं तर हे किडींच्या विविध प्रजातींवर नियंत्रण ठेवण्यासाठी F M C rogar dimethoate हे तीस टक्के ई सी चांगल्या प्रभावितेसाठी ओळखले जाते. हे एक ब्रॉड स्पेक्ट्रम बुरशी कीटकनाशक आहे. हे सर्व मावश्यक कीड व्यवस्थापन करते, जसे की मावा, फुलकुळे, फुलकिडे, कोळी, पांढरी माशी आणि अनेक प्रकारच्या अळ्या आणि विविध किडींना, जे पण मुख्य किडे असतील आपल्या पिकामधील, अशा सर्वच प्रकारच्या किडींना हे रोकथाम करण्याचे काम करत असते. याच्यामध्ये आपल्याला आंतरप्रवाही क्रिया पण बघायला मिळते. हे कीड नियंत्रणासाठी वनस्पतीच्या ऊतींमध्ये प्रवे प्रवेश करून आणि अंतर आंतरप्रवाही क्रिया करत असते. याची पद्धत जर बघायला गेलं तर हे जलद गतीने काम करून शिफारशीच्या किडींविरुद्ध जलद गतीने काम करण्याचे काम करत असते. हे आपल्याला दीर्घकाळ क्रियाकलाप फवारणी केल्यानंतर दीर्घकाळ आपल्या पिकामध्ये काम करत असते.
तसेच आपल्याला जास्त पीक उत्पादन, हानिकारक किडींचे प्रभावीपणे नियंत्रण करून हे उत्पादन व गुणवत्ता वाढीस पण आपल्याला मदत करत असते. तसेच आपल्या पिकाचे कमी नुकसान, किडींच्या प्रादुर्भावामुळे जे उत्पादन नुकसान होते ते टाळ टाळते व उत्पादन आणि नफा आपला चांगल्या प्रकारे आपल्याला मिळतो. आणि किडींच्या प्रादुर्भावामुळे जो झाडांवरील ताण होतो तो कमी कमी करते आणि आपले पीक निरोगी पीक वाढ आणि विकासाला चालना देण्याचे काम करत असते. तर मित्रांनो, हे झाले आपल्या थोडक्यात रोगर या कीटकनाशकाविषयी वैशिष्ट्य आणि फायदे. तर याच्या जर आपण प्रमाणाबद्दल जर माहिती बघायला गेलो तर आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी हे आपल्याला अडीचशे मिली आपल्याला वापरायचे आहे. त्यानंतर वीस लिटर शेतीपंपासाठी आपल्याला पंचवीस मिली वापरायचे आहे व पंधरा लिटर शेतीपंपासाठी आपल्याला वीस मिली वापरायचे आहे. तर मित्रांनो, या आपण झाली थोडक्यात रोगर या कीटकनाशकाविषयी माहिती. तर याचे आपण एक कॉम्बिनेशन बघणार आहोत जे की आपल्याला मार्केटमध्ये एकदम म्हणजे आपण पिकामध्ये एकदम फेमस आहे, ते म्हणजे रोगर आणि asataf. त्यानंतर मित्रांनो, अनेक प्रकारच्या शेतकऱ्यांना काही पण जर समस्या असतील पिकांमध्ये तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तर आपण त्याच्यावर सुनिश्चित नक्कीच चांगल्या प्रकारे फवारण्या आपण चे नियोजन आपण सांगत चालू. धन्यवाद.